मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला सुख प्राप्त करायचे आहे तर आपण विचार करतो की ही गोष्ट घेतल्यामुळे मला खुशी मिळेल किंवा सुख मिळेल. माझ्याकडे घर असले म्हणजेच मला सुख मिळेल. माझ्याकडे मोबाईल असला तर मला सुख मिळेल. माझ्याकडे कपडे चांगले असले तर मला सुख मिळेल. ज्या ज्या वस्तू आपल्याला चांगल्या वाटल्या त्या त्या वस्तू आपण खरेदी करतो आणि सुख मिळावे यासाठी आपण प्रयत्न अशा पद्धतीने करत असतो. मित्रांनो, या सर्व वस्तू आपल्याकडे येऊनही जातात, पण आपल्याला पाहिजे तशी खुशी प्राप्त होते का? म्हणजे पैशाने आपल्याला सर्व वस्तू खरेदी करता येतात, पण सुख, शांती, समाधान, खुशी हे मात्र पैशाने विकत घेता येत नाही. हे अमूल्य आहे. पैशामुळे वस्तू आल्या आणि वस्तूमुळे आराम आपल्याला मिळालेला आहे, पण आपल्याला खुशी, समाधान, सुख, शांती या गोष्टी यासोबत मिळालेल्या नाही. कारण असे जर असते तर ज्यांच्याकडे या सर्व गोष्टी जास्त आहे, उच्च दर्जाच्या आहेत, तर ते आपल्याला खूप खुशीमध्ये, खूप आनंदामध्ये, खूप समाधानामध्ये आणि खूप शांतीमध्ये दिसले असते. म्हणून मित्रांनो, आपण अस्वस्थ आहोत, आपण अशांत आहोत, आपल्यात राग आहे, द्वेष आहे, आपल्याला हे कमी करावं लागेल आणि हे वस्तू घेतल्यामुळे कमी होत नाही. तर त्यासाठी आपल्याला स्वस्थता, आपल्याला शांतमय वातावरण, आपल्याला सुखाचे काही क्षण हे निर्माण करावे लागेल. आपल्याला बघावं लागेल आपलंच परीक्षण करून की या गोष्टीसाठी मी काय करू शकतो, या गोष्टीसाठी मी काय करू शकते. आणि जेव्हा आपण स्वतःचा शोध घेऊ आणि स्वतःला प्रश्न विचारू की या गोष्टीमुळे मला सुख शांती मिळू शकली नाही, तर आणखी दुसरा मार्ग काय आहे. जेव्हा आपण मित्रांनो शोध घेतो तेव्हा आपण आपल्या मनावर केंद्रित होतो आणि त्यावर जेव्हा कार्य करायला लागतो, जेव्हा सामान्य श्वास आपण घेतो तेव्हा लक्षात येतं की आता आपल्याला शांतता मिळत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने स्वतःवर काम करावे लागेल तरच आपल्याकडे सुख, शांती, समाधान आणि खुशी ही नक्कीच येईल. मित्रांनो, प्रयोग करून बघा.
हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.